Welcome to the my another vlog. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता आलो आहे परत एक मालिके घेऊन. ही मालिकेचे हिरो आहेत, त्यात मी केला आहे गुंड्याचा रोल. हे बघा, हा आहे मी गुंडा. पण गुंडा झाल्यानंतर मी थोड्या वेळात परत हिरोच्या रुटीनमध्ये येतो.
विलनपासून हिरोपर्यंत आलोय आता आम्ही. हा बघा मॅक्स.
और बहुत इंटरटेनमेंट है गाइस. आज मेरा भाई को मिला है हीरो का रोल, तो
पण ते क्रॉप होणार आहे, म्हणजे त्याच्यात दिसणार नाही एवढं. पण आलोय सध्या हिरोच्या कॉस्ट्युमपर्यंत आलोय.
ये बहुत बड़ी बात है गाइस, नहीं क्या?
हे बघा शूटिंगचं लोकेशन, हे तयारी चालू आहे. हे बघू शकता, पोलिस वगैरे लावले. बसले सगळे, हे बघा. हे बघा.
हे आहे आमचे कॅमेरामॅन. सो नवीन असाल चॅनलला, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथून त्यांना लात मारायची होती, पण मलाच कसं तरी वाटत होते, कारण ते माझ्यापेक्षा मोठे होते. पण नंतर त्यांना बोललो मी सॉरी. हे आहे आमचे गुंड्यांमधले टॉप लीडर. हे ब्लॅकमध्ये आहे ते आहे आमचे डायरेक्शनवाले सर, ते यांना शिकवत होते.
गुंडा वाला फील नहीं आ रहा है रे. क्या भाई बताओ यार, क्या आइटम थी यार, माँ कसम यार, ऐसा कुछ बनाओ ना यार, मूवी नहीं देखते क्या?
काल मी गुंड होतो तर मी पण खूप मार खाल्लेला आहे हिरोचा, पण आज हिरोचा ड्रेस आला आहे. तर मग मी त्यांना बोललो की आज तुम्ही गेले माझ्या हातात, मी माझं वसूल करून घेणार. तर ते हसायला लागले.
में से जाना इसके जाना. सूरज, तू अपनी पार्टी में किसके पार्टी में?
क्या करे?
दोनों के पार्टी में.
मला हिरोचा रोल दिला होता, तर मला किक मारायची होती. मग मी त्यांना किक मारली जोरात, मग ते पडले. मग आली मॅक्सची बारी. मॅक्स मार खाणार आहे. मग तो माझ्याकडे बघून हसायला लागला आणि मला बोलतो की तू हसू नको, स्वतःच चुकी करतो आणि मला बघतो बोलतो. मग मी सिरियस घेतलं, परत तो हसायला लागला. मग एकदम सिरियस घेतलं, म्हटलं याला आता मारूच या, मग तेव्हाच तो रकाना देईल. मग त्याच्यानंतर तो सिरियसनेस घेतला थोडा. समोर आल्यानंतर म्हणे आता सिरियस करूया म्हणे, चला रेडी, let's go. मग त्यानंतर परत एक रिटेक झालं. मग त्यानंतर परत हसायला लागला तो. मग त्याच्यानंतर एकदम सिरियसनेस घेतलं.
हो, स्ट्रगल. थोडा हात खाली घे, खाली घे, खाली घे, हात सोडू. हा, घे खाली, घे खाली, घे खाली. हा, होल्ड, स्ट्रगल, थोडं वरती ये.
मग त्याच्यानंतर परत आम्ही स्लो मोशनमध्ये बघत होतो कॅमेरामध्ये रिप्लाय करून. तो फुल स्ट्रगल करत होता, स्ट्रगल स्ट्रगल स्ट्रगल. दुसऱ्या हाताने पण एकदम स्ट्रगल करत होता. स्ट्रगल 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 झाल्यानंतर मग मी माझा रोल होता, मग मी त्याला एकदम जोरात झटका दिला. मग तो कागला.
मग त्यानंतर त्याला पकडलं, पकडल्यानंतर मग त्याला फेकलं. त्यानंतर त्यांनी खूप स्ट्रगल केला. स्ट्रगल केल्यानंतर परत तो हसायला लागला. मग त्याच्यानंतर आमचे लीडर होते जे टॉपचे गुंडे, मग त्याच्यानंतर त्यांनी इकडे तिकडे रिॲक्शन दिले. रिॲक्शन दिल्यानंतर एक जोरात, एकदम जोरात चाकू धाडशी काढला. मग मी घाबरलो थोडा. त्यानंतर माझं हिरोचं काम संपलं होतं, तर मॅक्सला बोललो की व्हिडिओ काढ. व्हिडिओ काढल्यानंतर मग मला परत गुंड्याचा रोलचं कॉस्ट्यूम वगैरे चेंजेस करायचे होते. मग त्यानंतर मी परत गेलो आणि कॉस्ट्यूम चेंज करून आलो. मग परत त्या गाडीवाल्याला बोलत होतो की तुला गाडी येते का दादा चालवता? तो बोलला मला गाडी काय, ट्रक पण चालवतो मी, सगळ्यात चालवतो, विमान वगैरे चालवतो. मी हसायला लागलो. सो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवाराला पण सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओज मालिकेमध्ये मी काम करतो, ते तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. Thank you so much, bye bye.